ICDS अंतर्गत पोषण माह सेलिब्रेट होत आहे एक महिन्यासाठी. तर त्यामध्ये आपण इथे ECC डेसाठी आज इथे जमलेलो आहोत. ECC day अंतर्गत आपण पोषण माह कार्यक्रम, सॉरी, ECC day अंतर्गत आपण पालक मेळावा घेत आहोत आणि पालक मेळाव्यामध्ये आपण मेंदूचे जाळे, मेंदूचा विकास होण्यासाठी हा मेंदूचा एक जाळ्याचा एक खेळ खेळणार आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर आपले आमंत्रित सगळे सर्व उपस्थित आहेत मान्यवर. शिवाय आपल्याबरोबर बरेचसे पालकही इथे उपस्थित आहे. या खेळामध्ये दोन ग्रुप केले जातील, ज्यामध्ये पहिल्या ग्रुपला वेगळ्या सूचना दिल्या जातील आणि दुसऱ्या ग्रुपला वेगळ्या सूचना दिल्या जातील. आणि आपण याच्यावरून अनुमान काढणार आहोत की आपल्याला संवेदनशील पालकत्व असण्याचं, जबाबदार पालकत्व असण्याची काय गरज आहे आणि मेंदूच्या जाळ्याचा विकास कशा प्रकारे होतो. आपल्याला मेंदूच्या जाळ्याचा विकास जर घट्ट व्हायचा असेल तर कशा प्रकारे आपल्याला मुलांशी वर्तन ठेवायचे किंवा त्यांना कशा प्रकारे आपल्याला कृती द्यायच्या आहेत किंवा आपण जे जबाबदारीने पालकत्व त्यांच्याशी कशा प्रकारे करायचे आहे हे आपल्याला तेव्हा कळणार आहे. विरळ जाळं जेव्हा होतं मेंदूचं तेव्हा त्या सूचना कशा असणार आहेत हे आपल्याला या गेममधून कळणार आहे.
चला, आता आपण या गेमला सुरुवात करूया. पहिल्यांदा हा जो दोऱ्याचा बंडल आहे तो पहिले एक टोक आपल्याकडे पकडायचा आहे, दुसरं टोक तुम्ही कुणाकडे पण फेकायचं.
नाही, हा फेकायचे आहे.
फटाफट समोरच्याकडे टाकायचं, समोरच्याकडे टाकायचे.
नाही, मी कोणाकडे? हा, त्यांच्याकडे टाका, पटकन टाका.
अरे पटापट पटापट पटापट,
असं काय काय केलं, पाडवलं का तुम्ही असं? पटकन पटकन तुझ्याकडे टाका, लगेच करा.
असं नाही, पटापट पटापट टाकायचंय.
किती वेळ बघा, किती गोंधळ केलात आमच्या कार्यक्रमाचा तुम्ही सगळा.
टाका टाका, लवकर लवकर टाका, लवकर टाकायचंय, पटकन बरोबर टाका.
पटकन करा, एवढा वेळ लावतो तू. हा, एवढा एवढा वेळाने उशीर आणि पटपट तू करत नाहीस काही.
एवढा वेळ नाही लावायचा आहे, पटापट पटापट. आपल्याला मेंदूचं जाळं विणायचंय ना, मग पटापट व्हायला हवं.
धागा तुझ्याकडे पकडून ठेव आणि त्या ताईकडे टाक बरा.
कुठल्या तुझ्या हातात एक टोक पकड आणि त्या ताईकडे टाक, समोरच्या ताईकडे टाक.
कोणाकडे पण टाक ना.
तुम्ही ना मॅडम इकडे टाका पटकन, चला चला लवकर टाका, इकडे हिच्याकडे टाका.
पटापट टाक, लवकर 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 लवकर, आपल्याकडे वेळ कमी आहे. पटपट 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 पटपट.
ओढून धरा, पण तुमच्याकडे त्यांच्याकडे टाका तुम्ही.
हातात पकडायचंय, पटपट पट.
असं काय करते असं व्यवस्थित कामच नाही करत.
असं नका करू नका, पटकन टाक ना ग. पकडा पकडा पकडा, टाका पटकन, टाका तुम्ही पटकन टाका तिकडे.
व्यवस्थित पकडा पटकन, लक्ष कुठे आहे त्यांचं?
टाका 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 पटापट.
त्यांच्याकडे टाका, तिकडे टाका.
व्हेरी गुड व्हेरी गुड रेखाताई, छान पकडले.
अरे.
अरे वा, व्हेरी गुड मनीषाताई. बस बस बस, खाली ठेवा आता हे.